नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघतच आहे, दर रविवारी आपल्या इथं पोलीस भरतीचा पेपर होतो व त्याचे मार्किंग गुण आणि दर सोमवारी आपली इथं डेमो होतो. त्याच्यामध्ये आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा या तिन्ही इव्हेंटचे आपण डेमो घेतो. त्यातून त्यांचे मार्क आणि पेपरचे मार्क या दोन्ही याचे टोटल आपण विद्यार्थ्यांना करून दाखवतो. तर आज आपण गोळा हा डेमो बघणार आहे. सर्वात आधी भारत माता की जय, भारत माता की जय. बघा, गोळा हा इव्हेंट चालू होण्याच्या अगोदर तुम्हाला काही याच्यातल्या बाबी आपण तर शिकवलेल्या आहेत, प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला शिकवलेल्या आहेत, परंतु गोळ्याच्या अगोदर आणखी एक वेळा तुमच्याकडून चुकी झाली नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही लक्ष द्या. बघा, हा रिंग आहे, गोळा आपल्याला फेकायचा आहे. आपल्या गोळ्याचं वजन किती आहे सगळ्यांना माहित आहे, आणि किती फेकायचं आहे? पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी किती मीटर फेका लागते? मीटरच्या पड्या. आलं का लक्षात? आता तुम्ही जेव्हा गोळा फेकता किंवा गोळा घेता, तिथे गेल्यानंतर सर्वात आधी आपला गोळा घेऊन हे दोन इंडिकेटर दिलेले आहेत साईडनं. काय दिलेले आहे? हा, या इंडिकेटरच्या मागच्या साईडनं म्हणजे गोळ्याच्या कोणत्याही या ग्राउंड आखलेल्या आहे याच्या दिशेनं अंदर न प्रवेश करता मागच्या साईडने येऊन गोळा उचलणे आणि अंदर प्रवेश करणे. आलं का लक्षात? आता प्रवेश केल्यानंतर तुम्हाला सांगतो की तुमच्या चुका नाही झाल्या पाहिजेत. त्या गोळा घेतला आणि गोळा फेकला, बरोबर आहे. गोळा फेकल्यानंतर हा जो पाय आहे बाहेर काढला तर काय होते रे? काय होते? फाऊल. गोळा फेकला आणि वर पाय आला तर काय आहे रे? फाऊल. गोळा फेकला आणि फेकल्यानंतर तोल गेला आणि आपला हात असा लागला तर काय आहे रे? फाऊल आहे. शून्य मार्क आहे. आलं का लक्षात? गोळा फेकल्यानंतर तुम्ही गोळा फेकून हा पाय असा जाऊन जर आतमध्ये आला तर चालते, फाऊल नसते. गोळा फेकल्यानंतर ही जी रिंग आहे आणि हा जो चुना आहे या चुन्याच्या बिलकुल एकदम आतमध्ये आपल्याला पाय ठेवायचा आहे. आलं का लक्षात? जर गोळा फेकताना हा चुन्यावर पाय पडला आणि इकडे आपण गोळा फेकला, रेषेच्या मधोमध पाय पडला असा थोडा, तर काय आहे रे? तो फाऊल गिनलाय. आणि गोळ्या फेकल्यानंतर पडला, खूप जणांना सवय राहते पटकन जायची बघायला, तर हे काय झालं? फाऊल झालं. समोर जा लागत नाही. समजलं? नवीन विद्यार्थी असो, जुने विद्यार्थी असो, सगळ्यांनी हे बाब लक्षात घ्या. गोळा फेकल्यानंतर आपला गोळा गेला, आपण बघितला आणि आपण या दिशेने निघालो, इंडिकेटरच्या या दिशेने. काय आहे?
फाऊल आहे. किंवा मग या दिशेने निघालो तो काय? फाऊल आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. आणि गोळा फेकल्यानंतर ताकदनं गोळा फेकला, त्यानंतर आपण सरळ कुठून निघायचं? माग. या दिशेनं कुठेही तुम्ही बाहेर निघता येते. समजलं का सगळ्यांना? गोळा फेकताना पूर्ण ताकद आणि आई वडिलाचं स्वप्न, परिस्थिती डोळ्यासमोर ठेवूनच ताकदीनं गोळा फेकण्याचा प्रयत्न. चान्स किती राहतात? तीन. त्यापैकी सर्वात जास्त जाणारा गोळा किंवा आउट ऑफ जाणारा जे गोळा हाच तुमचा गिनला जातो, मोजला जातो. हे लक्षात ठेवा. समजलं का सगळ्याला? अरे समजलं का? समजलं का? कोणाला काही प्रश्न? बरोबर समजलं? आणि ते तीन चान्स राहतात आणि प्रत्येक गोळा आपल्या आपण जो गोळा फेकतो त्याला पूर्णपणे ताकद लावण्याची प्रयत्न करायचा आणि लावायचा प्रयत्न नाही, करणेच पडते. काय करणे पडते? करणेच पडते. भारत माता की. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.